नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, त्याचे महत्त्व आणि गुरुपुष्य योगात करण्याचे उपाय याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे जरूर लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक जरूर करा. तर मंडळी, पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. जर तुम्हाला या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि सर्व कामे सहजपणे पूर्ण होतात. हा ज्योतिषशास्त्रातील सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट असा योग मानला जातो. गुरुवारी भगवान विष्णूबरोबरच बृहस्पती म्हणजे गुरुदेवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा असे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत. म्हणूनच शनिदेव आणि बृहस्पतिदेव या दोघांचा गुरुपुष्य योगावर प्रभाव असतो आणि त्या दोघांमध्ये सामंजस्यही आहे. शुभ योगाच्या दरम्यान या दोघांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वोत्तम दिवस हा आहे. या शुभ योगामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करणे विशेष मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा सर्व कार्यास शुभ असा योग समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होत राहते असा समज आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ आहे. मंडळी, आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम परत सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतं. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात.
गुरुपुष्यामृत योग पूजा, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते. त्याची बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते. गुरुपुष्य नक्षत्र हा सुवर्णयोग मानला जातो आणि गुरुपुष्य नक्षत्र हे कोणतेही नवीन काम सुरू करण्याचे असेल, नवीन उद्योगधंदा व्यवसाय सुरू करायचा असेल, नवीन एखादी गोष्ट करायची असेल तर त्यासाठी अतिउत्तम असा योग मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण एखाद्या नवीन व्यवसायाची, उद्योगधंद्याची सुरुवात केली तर यामध्ये आपल्याला अपयश कधीच येत नाही. यामध्ये आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते आणि त्यामध्ये आपल्याला नफाच मिळत असतो. त्यामुळे नवीन एखादा व्यवसाय वगैरे काही सुरुवात करायचं असेल तर या दिवशी आपण नक्कीच करू शकतो. त्याच पद्धतीने गुरुपुष्यामृत योगावर जर आपल्याला नवीन एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर ती आपण नक्कीच खरेदी करू शकतो. त्याच पद्धतीने आपण सोने आणि चांदीची खरेदीसुद्धा या दिवशी करू शकतो. आपल्या देवघरामध्ये जर आपल्याला एखादं कोणतं यंत्र आणायचं असेल, उदाहरणार्थ श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल किंवा एखादे यंत्र आणून त्याची स्थापना आपल्याला करायची असेल तर देवघरामध्ये आपण आजच्या दिवशी ती करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या देवघरामध्ये जर कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती आपल्याला आणायच्या असतील तर त्या आणून त्यांची स्थापनासुद्धा आपण गुरुपुष्यामृत योगावर करू शकतो. आजच्या दिवशी आपण एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरजू व्यक्तींना पिवळ्या वस्तूंचे दान करू शकतो. जसं की पिवळी मिठाई असेल, जिलेबी असेल, केळं असेल, संत्रा असेल किंवा एखादे पिवळं फळ असेल, याचं दान आपण करू शकतो. याने आपलं गुरुचं पाठबळ आहे ते गुरुचं पाठबळ स्ट्रॉंग होतं. आणि जर आपल्या पत्रिकेमध्ये दुसरे ग्रह जर नकारात्मक असतील, वीक असतील तर या गुरुच्या पाठबळामुळे आपल्याला त्यांचा नकारात्मक निगेटिव्ह शक्तींचा आपल्याला त्याचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. तसेच या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारासमोर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून हळद मिश्रित पाण्याने सडा टाकायचा आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये आपण राहत असाल तर हळद मिश्रित पाण्याने स्प्रिंकलर करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावर पहिले जे काढलेले स्वस्तिक, ओम किंवा कमळ असेल ते स्वच्छ करून नवीन आपल्याला स्वस्तिक, ओम किंवा कमळ जे तुम्ही शुभचिन्ह काढायचं आहे तुम्हाला ते तुम्ही हळदीने काढू शकता किंवा हळद आणि कुंकू मिक्स करून याने सुद्धा तुम्ही काढू शकता. त्याच पद्धतीने आपल्या किचनमध्ये जिथे आपला गॅस ठेवलेला असतो त्या गॅसच्या भिंतीवर आपण हळद आणि कुंकूने स्वस्तिक काढू शकता.
त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्याला किचन ओट्यावर अन्नपूर्णा मातेसाठी तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि गॅसची जी शेगडी आहे त्याचीसुद्धा आपल्याला आज पूजा करायची आहे आणि पूजा करून नैवेद्य दाखवायचा आहे. या गोष्टी आवर्जून आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर करायच्या आहेत. त्याच पद्धतीने या दिवशी देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना श्री सूक्त 3 वेळा म्हणायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणत म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्याकडे जर कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती नसेल तर आपल्याकडे महालक्ष्मी किंवा लक्ष्मी देवीचा फोटो, टाक किंवा कुठल्याही देवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती असेल तर त्यावर आपण कुंकुमार्चन करू शकतो. आणि आपल्याला कुंकुमार्चन जर करायचं नसेल तर या दिवशी देवासमोर, देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावून आपल्याला 3 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि 1 वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. श्रीसूक्त विष्णू सहस्रनाम ही जर आपल्याला जमत नसेल तर आपण श्रीसूक्त किंवा विष्णू सहस्रनाम मोबाईलवर आपण ऐकू शकतो. आता आपल्याला केंद्रानुसार काही सेवा करायच्या आहेत. केंद्रानुसार आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हे व्यंकटेश स्तोत्र आपण एक वेळ म्हणू शकता, 3 वेळा म्हणू शकता, काही हरकत नाही. व्यंकटेश स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. तुम्ही मराठीसुद्धा म्हणू शकता किंवा संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. म्हणता येत नसेल तर विष्णू सहस्रनाम मोबाईलवर लावून आपण ऐकू शकता. तसेच लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्याला गुगलवर मिळून जाईल, यूट्यूबवर मिळून जाईल किंवा या सेवा आपल्याला केंद्रानुसार करायच्या आहेत त्या आपल्या केंद्रातील जे नित्य स्तोत्र मंत्राचं पुस्तक आहे त्यामध्ये या सेवा सगळ्या अवेलेबल आहेत. नित्य स्तोत्र मंत्र पुस्तक जर आपल्याला हवं असेल तर आपण केंद्राच्या एक जवळपास जे केंद्र असेल तिथे आपल्याला हे पुस्तक मिळेल. तसेच लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर कुबेर मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर 99 मंत्र असतो तो 16 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका वाचायची आहे. अवतरणिका म्हणजे 53वा अध्याय जो गुरुचरित्राचा आहे तो आपल्याला म्हणायचा आहे, तो आपल्याला वाचायचा आहे. आपण अवतरणिका म्हणतो तो आपल्याला वाचायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला 11 माळ जप करायचा आहे. हे आणि शक्य झालं तर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ आपल्याला करायचा आहे. एक पाठ म्हणजे पूर्ण 21 अध्यायाची जी पोथी आहे ती पोथी एकाच वेळेला बसून आपल्याला वाचायची आहे. एकाच वेळी आपल्याला पूर्ण पठण करायचं आहे. त्याच पद्धतीने तारक मंत्रसुद्धा आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे.
तसेच इतर सेवा आहेत ज्या मुख्य सेवा आपल्याला करायच्या आहेत, त्यात म्हणजे गुरुपुष्य योगाच्या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि पैशांशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. लक्ष्मीनारायण म्हणजे विष्णू आणि महाविष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. पूजेमध्ये ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा लक्ष्मीनारायणाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करू शकता. शुभ योगात या लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास संपत्तीचे योग जुळून येतात असे म्हणतात. तसेच गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. या शंखाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो. असे केल्याने लवकरच अडकलेले पैसे जे असतात ते आपल्याला मिळतात आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो. दुकान किंवा व्यावसायिक क्षेत्रासारख्या कामाच्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापित केल्यास संपत्ती व समृद्धी वाढते. असे केल्याने व्यवसायाला गती मिळते, आर्थिक संकट दूर होते. नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा जरूर आपण करू शकता. पारद लक्ष्मीच्या सहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजासुद्धा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही पैशांची कमतरता आपल्याला भासत नाही आणि धनधान्याची वाढ सतत होत राहते. गुरुपुष्य योगाच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचे चमत्कारिक कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकता. कनकधारा स्तोत्राचा निर्माता आदि शंकराचार्य आहेत. त्यांनी या स्तोत्राचे पठण करून पैशांचा पाऊस पाडला होता. नियमितपणे या दोन्ही गोष्टींचे पठण केल्याने एखाद्याला वैभव आणि संपत्ती मिळू शकते. शत्रूंपासून सुद्धा मुक्ती देखील मिळू शकते. अशा पद्धतीने या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला यातील ज्या कोणत्या सेवा करणं शक्य होतील त्या जास्तीत जास्त सेवा आपण कराव्यात किंवा या सगळ्या शक्य होत नसतील त्या आपल्या वेळेनुसार सगळ्या सेवा आपण कराव्यात. या दिवशी गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. आपल्या वेळेनुसार सेवा करा आणि आपले कल्याण जरूर करून घ्या. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्यावी. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.